दैवाचे दैवाचे आम्ही दैवाचे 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 आम्ही दैवाचे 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 आम्ही दैवाचे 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 आम्ही दैवाचे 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 आम्ही दास पंढरी रायाचे, आम्ही दास पंढरी रायाचे, आम्ही दास.
स्टार्ट.
जय साईराम सगळ्यांक, जय साईराम. देव बरी सांज दिवं. आज आमी निशा नायक आनी हांव कुंतल केरकार, आज आमी फुडाकार घेवन हांगा आमचे गोवा मेडिकल कॉलेजान श्री साईनाथ देवाची मुर्ती आज स्थापन करपाची आसा. त्याच बरोबर हांगा आमचे बांबोळेश्वर महाराज आसा, तेजी मुर्ती आमी आज हांगा हाडलेली आसा कोल्हापूरच्यान आनी साईनाथ महाराजांची मुर्ती आमी शिर्डीच्यान हाडलेली आसा. फाल्यां ह्या सगळ्याचो ज्यो कितें स्थापना विधी जातल्यो आनी परवां सकाळी म्हणजे शुक्रारा स जावन बारा मिनटांनी हांगा श्री गोवा मेडिकल कॉलेजान स जावन बारा मिनटांनी ह्या साईनाथ महाराजांची आनी आमच्या बांबळेश्वर महाराजांची स्थापना करपाची आसा.
आमी एक एक आमचो शिर्डीचो एक साईचो एक व्हडलो प्रोग्राम हो आयज आमी दवरलेलो आसा. साईची मुर्ती आमी शिर्डीच्यान हाडली, साकोर्डा हांगा दवरली आनी साकोर्डेंतल्यान आमी मेरशे गांवान हाडली आनी मेरशेच्यान आयज आमी गजेर घालीत तिजी मुर्ती बांबोळे हाडली. तशेंच तेच बरोबर आमी भामेश्वर साईनाथ म्हणटा आमी, तो भामेश्वराची मुर्ती आमकां ते हितून प्रसन्न जाली आनी ती सुद्दां आमी हाडली आनी तेजी आमी आयज व्हडलो उत्सव हो गजेर घालीत व्हडले संख्येन सगळे बांबोळे स्टाफ आमचे सगळ्यांनी हाडून आयज जी जी एम सीन आतां आमी व्हरता. फाल्यां आमचो प्रोग्राम आसतलो, तेजी सगळी विधी आसतली. सकाळी फुडें आमचे हूम आसतलो, शुद्धीकरण हूम आसतलो, मागीर तेजी सगळी विधी आसतली आनी स तारखेक आमचे स जावन बारा मिनटांनी आमची स्थापना आसतली. तेजे उपरांत साडे धांक आमी पुजा आसतली आमची सत्यनारायणाची. उमेदीन आमी भरलेली आसा आनी बाबान आमचेर सगळ्यांचेर असोच आशिर्वाद दवरचो हीच आमची हें आसा. ओम साईराम, श्री साईराम, जय साईराम.
ज्ञानोबा माऊलीचा गजर करू, ज्ञानोबा माऊलीचा गजर करू, ज्ञानोबा माऊलीचा गजर करू, ज्ञानोबा माऊलीचा गजर करू. आम्ही गोंधळी हो गोंधळी आम्ही गोंधळी, गोंधळी हो गोंधळी आम्ही गोंधळी. पंढरी रायाचे आम्ही दास पंढरी रायाचे, आम्ही दास पंढरी रायाचे, आम्ही दास पंढरी रायाचे. विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी धुमधुमली पंढरी, अवघी धुमधुमली पंढरी.
अवघी धुम धुमले पंढरी. विठ्ठल विठ्ठल गजरी दिंडी चालली.
चालले दिंडी चालले दिंडी चालले.
विठुरायाची आस धरुनी आले वारकरी.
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 विठ्ठल विठ्ठल गावनी नाचू लागले वारकरी.
विठ्ठल विठ्ठल गावनी नाचू लागले
वारकरी. विठ्ठल विठ्ठल गावनी नाचू लागले वारकरी.
विठ्ठल विठ्ठल गावनी नाचू लागले
वारकरी. चालली दिंडी चालली दिंडी चालली.
चालले दिंडी चालले दिंडी चालली.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
विटेवरी उभा कटेवरी हात काय मोजेचा पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात काय मौजेचा पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात काय मोजेचा पंढरीनाथ.
विटेवरी उभा कटेवरी हात काय मौजेचा
पंढरीनाथ. आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटला अर्ध्या वाटे रे.
आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटला अर्ध्या वाटे रे.
आम्ही आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटला अर्ध्या वाटे रे.
आलो या देवाच्या भेटी रे, देव भेटला अर्ध्या वाटे रे.
रे भोळी भक्ती केली तुकोबान देव नाचविला विटेवरी.
भोळी भक्ती केली तुकोबान देव नाचविला
रे. बाबा मोरया रे, मोरया रे, बाबा मोरया रे.
मोरया रे
बाबा मोरया रे. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिका वरदे श्री पंढरीनाथ महाराज की जय. श्री साईनाथ महाराज की जय. श्री हनुमान महाराज की जय. श्री ज्ञानदेव तुकाराम.